राहुरी तालुक्यातील खडांबे खुर्द येथे एक खळबळजनक घटना समोर आली आहे. तेथील आदिवासी दफनभूमीत पोयटा चोरून नेताना आदिवासींच्या दफनभूमीतील मानवी सांगाडे नेल्याची घटना घडली. या घटनेमुळे आदिवासी समाजातून प्रचंड संताप व्यक्त केला जातोय. राहुरी तालुक्यातील खडांबे खुर्द गावातील आदिवासींच्या दफनभूमीतील पोयटा चोरून नेत असताना एक जेसीबी तसेच एक चार ब्रासचा डंपर रात्री 1च्या सुमारास गावातील आदिवासी तसेच गावातील नागरिकांनी जप्त करून महसूल प्रशासन व पोलीस प्रशासन यांच्या स्वाधीन केलाय. हा खळबळजनक प्रकार जनतेच्या सतर्कतेनं तसेच लोकनियुक्त सरपंच अण्णा माळी यांनी उघड आणल्यानं अहिल्यानगर जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे. अवैध उत्खनन करणाऱ्या माफियांनी आता आपला मोर्चा आदिवासी समाजाच्या दफनभूमीवर वळविल्यानं या ठिकाणी दफन करण्यात आलेल्या व्यक्तींची अवशेष पोयट्याबरोबर चोरून नेली आहेत. त्यामुळे आदिवासी समाज हा पेटून उठलाय. मृतांच्या थडग्यावर अन्याय होत असताना तालुक्याचे माजी मंत्री प्राजक्त तनपूरे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. आदिवासी समाजाच्या दफनभूमीमध्ये अवैधरित्या पोयटा उत्खनन करणाऱ्या भगवान कोल्हापुरे या व्यक्तीवर व त्यांच्या वाहनावर आदिवासी ॲक्ट, ॲट्रॉसिटी तसेच वन, पोलीस, महसूल, पर्यावरण या अंतर्गत त्वरित गुन्हे दाखल करून माफियांना जेरबंद करावे आणि आदिवासी समाजाला न्याय द्यावा, अशा सूचना माजी मंत्री प्राजक्त तनपूरे यांनी तहसीलदार नामदेव पाटील तसेच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना केल्या आहे. यावेळी घटनास्थळी आदिवासी समाज व गावातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. यामागे अनेक वेळा त्या गुन्हेगारांवर अवैध गौण खनिज चोरी प्रकरणी गुन्हे दाखल आहेत. भगवान कोल्हापुरे याने माणुसकीच्या नावाला काळीमा फासली असून गुन्हेगारांवर त्वरित कार्यवाही करून त्याला शिक्षा व्हावी, अशी मागणी लोकनियुक्त सरपंच व नागरिकांनी केली आहे. प्रशासन यावर काय कार्यवाही करणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.